नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अस्तरच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता इथे जे नवीन शिकणारे असतात तर त्यांना कटिंग येतं पण स्टिचिंग त्यांना जमत नाही. तर प्रिन्सेस कटची कटोरी साईड पीस कशाप्रकारे जोडायचा, I hook पट्टे कशाप्रकारे जोडायची, आय पट्टी उजव्या साईडला घ्यायची की डाव्या साईडला घ्यायची, गळ्याला तुरपाईची पट्टी कशाप्रकारे जोडायची, असे असंख्य प्रश्न जे असतात ते नवीन शिकणाऱ्यांच्या मनात निर्माण झालेले असतात आणि त्यांना कळत नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ त्यांनी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. म्हणजे याच्यामध्ये मी पूर्ण डिटेल जे आहे तर आयपट्टी हुकपट्टीपासून सगळं सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. तर ते पाहून तुम्हाला नक्की असा परफेक्ट प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवता येणार. तर बघू शकता इथे जे आपण कटोरी आणि साईड पीस जो आहे तो प्रिन्सेस कटचा जोडलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडनी तुरपाईची पट्टी अशा प्रकारे आपण लावून घेतलेली आहे. बाहेरच्या साईडनी लावून आतमधल्या साईडनी पलटवलेली आहे. त्यानंतर आता जी आय पट्टी आहे ती आपल्याला उजव्या साईडनी लावायची असते. तर कस्टमरनुसार कोणाला डाव्या साईडनं सुद्धा हवी असते, तर इथे सहसा उजव्या साईडनीच लावल्या जातात. तर बघू शकता आय पट्टी उजव्या साईडनी लावायची आणि आय पट्टीची रुंदी 2.5 इंच घेऊन 1 इंच बाहेर येईल अशा पद्धतीने आपल्याला आयपट्टी जी आहे ती इथे लावून घ्यायची असते. खूप सारे जे नवीन शिकणारे असतात तर ते कन्फ्युजन असतात, तर आयपट्टी कशा प्रकारे लावायची, हुकपट्टी कशा प्रकारे लावायची, त्याच्यानंतर जी क्रॉसपट्टी आहे गळ्याला गळपट्टी आपण जी लावतो तुरपाईची पायपिंगची ती कशा प्रकारे जोडायची. तर हे सगळे प्रश्न जे असतात नवीन शिकणाऱ्याच्या मनात निर्माण झालेले असतात आणि त्यांना ते कळत नाही आणि सुचत पण नाही कशा प्रकारे ठेवायचं. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता दुसरासुद्धा आपल्याला साईड पीस आणि कटोरी जी आहे ती प्रिन्सेस कटची असे दोन पार्ट जे आहे ते दोन्ही आपल्याला हातात पकडून व्यवस्थित शिलाई लावून घ्यायची की आहे की जेणेकरून आपला जो पफ आहे तो दबल्यासारखा होणार नाही आणि कटोरीचा सारखा आपला पफ प्रिन्सेस कटचा उठल्यासारखा येणार. त्यासाठी आपल्याला जो टॉक्स आहे तो 1.5-1.5 इंचाचा म्हणजे एकूण 3 इंचाचा टॉक्स होणार. आणि जो प्रिन्सेस कट आणि साईड पीस आपण जोडल्याच्या नंतर खालच्या साईडनी थोडासा आपल्याला समोरचा जो भाग आहे साईड पीसचा तो थोडासा आपला वाढलेला राहतो, तर तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर कट केल्यामुळे काहीही चूक होणार नाही, तर कट करायचा. आणि त्याच्यानंतर बघा जी तुरपाईची पट्टी आहे ते वरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने मी ते पलटवून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे जे दोन्ही जे पार्ट आहे आपले अगदी परफेक्ट असे शिवून झालेले आहेत. आणि त्यानंतर आपल्या प्रिन्सेस कटला कटोरीसारखाच पफ येतोय. तर बघू शकता इथे त्यानंतर आता आपल्याला लावायची आहे गळ्याला तुरपाईची पट्टी कशा प्रकारे लावायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. त्यानंतर आता बघा, उजव्या साईडने आपण आयपट्टी लावलेली आहे आणि डाव्या साईडने आपल्याला इथे हुकपट्टी लावून घ्यायची आहे आणि हुकपट्टी आणि आयपट्टीची उंची जी आहे ती सेम असायला पाहिजे. हे तर त्यासाठी बघू शकता इथे अशा प्रकारे आपण मोजून घ्यायचं आणि त्यानंतर हुकपट्टी आहे ती सुद्धा आपल्याला आतमधल्या साईडने पलटून वरून दाबशिलाई द्यायची असते. तर बघू शकता नेहमीप्रमाणे आपण आयपट्टी आणि हुकपट्टी आहे ती जोडून घेतलेली आहे आणि शिलाई करताना आपल्याला अगदी लॉक करून घ्यायचं कडेला आणि जिथून आपण शिलाई सुरू करतो तिथे पण लॉक करायचं आणि जिथे संपते तिथे सुद्धा आपल्याला शिलाई जी आहे ती लॉक करावी लागतं. तर बघू शकता दोन्ही भाग जे आहे ते असे एकामेकावर आपल्याला ठेवून जो गळा आहे तो आपल्याला इथे थोडासा छाटून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बघू शकता इथे मी तुरपाईची गळ्याला पट्टी लावत आहे. तर पट्टी जी आहे साधारण 1 इंच एवढी घेतलेली आहे आणि बघू शकता इथे पट्टी लावून झाल्यानंतर जिथे कर्व आकार आहे गोल आकार तिथे कैचीच्या सहाय्याने आपल्याला अशा प्रकारे छोटे छोटे कट्स द्यायचे की जी आपली तुरपाईची पट्टी आहे ती व्यवस्थित पलटल्या जाणार. तर बघू शकता नेहमीप्रमाणे आपण अशा प्रकारे पलटवलेली आहे आणि वरच्या साईडनीला आपल्याला अर्धा इंच बाहेर ठेवून शिलाई लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे जी आपली गळ्याला इथे पायपिंग न करता मी समोरच्या साईडनी तुरपाईची पट्टी लावलेली आहे, कारण याचा जो गळा आहे तो डिझाईनचा केलेला आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नेक्स्ट शेअर करणार आहे. तर कशा प्रकारे याची डिझाईन तयार केलेली आहे. तर दोन्ही जे पार्ट आहे गळ्याचे तर त्याला मी तुरपाईचीच पट्टी लावलेली आहे. तर बघू शकता इथे अशाप्रमाणे वरच्या साईडनी लावून आपल्याला आतमधल्या साईडनी म्हणजे आपले जे फिनिशिंग आहे आपण जेव्हा हात शिलाई लावू तेव्हा ती फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला इथे जिथे कर्व भाग आहे तिथे आपल्याला कैचीचे असे छोटे छोटे कट्स द्यावे लागतात की आपली जी तुरपाईची पट्टी आहे ती व्यवस्थित पलटले जाणार आणि फिनिशिंग व्यवस्थित दिसेल याच्यासाठी. तर बघू शकता इथे दोन्ही जे भाग आहे आपले अगदी परफेक्ट असे प्रिन्सेस कटचे शिवून झालेले आहे आणि फिनिशिंगसुद्धा आपली परफेक्टच आलेली आहे आणि याचा पफसुद्धा आपला अगदी व्यवस्थित कटोरीसारखाच आलेला आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जे आहे ते आपली तुरपाईची पट्टीसुद्धा लावून झालेली आहे, आयहुक पट्टी लावून झालेली आहे. तर हे छोटे जे आहे आपले बेसिक समोरचे पार्ट ते आपले अगदी परफेक्ट असे इथे शिवून तयार झालेले आहे. त्यानंतर आता समोरचा भाग आणि मागचा भागाचा शोल्डर आपल्याला कशा प्रकारे जॉईन करायचा आहे. तर आता आपण याला तुरपाईची पट्टी लावलेली आहे समोरच्या गळ्याला, तर ती तुरपाईची पट्टी सोडून आपल्याला शोल्डर जोडायचं आहे, म्हणजे ती तुरपाईची पट्टी आतमध्ये पलटल्या जाणार ह्याप्रमाणे. तर बघू शकता इथे तुरपाईची पट्टी आहे ती आपण इथे समोर सोडलेली आहे आणि त्याच्यावर जो बॅकचा भाग ठेवून अशा प्रकारे आपण इथे जॉईन करून घेतलेला आहे दोन्ही शोल्डर. आणि शोल्डर जोडताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची की आपलं शोल्डर जे आहे ते मागे पुढे जोडल्या गेलं नाही पाहिजे. गळ्याचा जो शेप आहे तो व्यवस्थित यायला पाहिजे आणि बाहीमधून सुद्धा आपल्याला शोल्डर व्यवस्थित यायला पाहिजे. यासाठी आपल्याला शोल्डर जे आहे ते खूप व्यवस्थित जोडणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर बाहीसुद्धा आपल्याला बघू शकता इथे शोल्डरमधून आपल्याला बाही जोडायची आहे. जो शोल्डरचा मिड पॉईंट आहे तिथे आपल्याला बाहीचा मिड पॉईंट ठेवायचा आणि अर्ध्या साईडनी आपल्याला शिलाई लावून पूर्ण बाही जी आहे ती जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे दोन्ही साईडनी आता शिलाई नंतर लावून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे जी आहे ती आपली बाहीसुद्धा इथे जोडून झालेली आहे. दोन्ही बाही जे आहे ते अशाच प्रमाणे आपण जोडलेले आहे. आणि बाही जोडताना आपल्याला एक लक्ष ठेवायचं की जो आपल्या बाहीचा खोल भाग आहे तो आपल्याला समोरूनच यायला पाहिजे. अशा प्रकारे आपली बाही जोडली गेला पाहिजे. आणि त्यानंतर बघू शकता सर्वात पहिले आपण इथे आता कच्ची शिलाई लावलेली आहे. त्यानंतर आपण फिटिंग टाकणार आहोत आणि फिटिंग कशा प्रकारे टाकायची ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन जी आहे ते तुम्हाला मिळत राहील. तर बघू शकता इथे दुसरी बाईसुद्धा आपली अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी इथे आपली जोडून झालेली आहे. आणि अशाप्रमाणे जर तुम्ही बाही कट केली तर तुमची बाही जी आहे ती कधीच कमी पडणार नाही, नाही तर बाही आपली कधी कमी पडतो किंवा जास्त होते तर ही कमी पण पडणार नाही आणि जास्त पण होणार नाही. तर बाहीचे भरपूर व्हिडिओ मी टाकलेले आहे. प्रत्येक कटिंगसोबत मी बाही कटिंगसुद्धा दाखवत असते, ते तुम्ही बघा. म्हणजे तुम्हाला बाही कटिंग करण्याची प्रत्येक मापाची बाही कशा प्रकारे कटिंग करायची हे सुद्धा तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर बघू शकता इथे आता आपलं पूर्ण ब्लाऊज जे आहे ते शिवून झालेलं आहे. तर आता आपल्याला याचे मापे टाकायचे आहे फिटिंगची. तर फिटिंगसाठी आपल्याला कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे घ्यायचा असते. तर जिथे आपण आयपट्टी लावलेली आहे ती आयपट्टी सोडून आपल्याला इथे कमरेचा माप लावायचा आहे. तर कमर आपली इथे 30 इंच होती तर 7.5 लावलेला आहे आणि छाती जी आहे ती आपली 34 होती तर इथे 8.5 इंचावर एक मार्क केलेला आहे मी आणि दंडघेर 5.5 तर त्याचंसुद्धा साडे म्हणजे 11 तर त्याचासुद्धा 5.5 इथे दंडघेराचा निम्मे लावलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे लाईन जी आहे ती चॉकनी मार्क केला आणि बघू शकता इथे आता फायनली आपली जी मार्जिनची शिलाई आहे, फिटिंगची शिलाई ती सुद्धा आपण लावलेली आहे आणि फिटिंगच्या शिलाईच्या बाहेर एक्स्ट्रा 2 शिलाईसुद्धा लावून घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला इथे जी फिटिंगची शिलाई आहे ती लावायची आहे. तर इथे आपण आयपट्टीपासून फिटिंगची शिलाई लावायची.
फिटिंग पकडायची. तर बघू शकता इथे सुद्धा ह्या साईडने सुद्धा कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे टाकलेला आहे आणि इथे सुद्धा आपली सरळ जी आहे ती फिटिंगची लाईन अगदी व्यवस्थित परफेक्ट आलेली आहे. तर बघू शकता इथे आणि याला सुद्धा मी मार्जिन फिटिंगच्या शिलाईच्या बाहेर 2 शिलाई एक्स्ट्राच्या मी इथे लावलेल्या आहेत. तर बघू शकता इथे अशा प्रमाणे जे आहे ते आपलं ब्लाऊज अगदी परफेक्ट इथे तयार झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता इथे फायनल लुक जो आहे तो ब्लाऊजचा आपला व्यवस्थित अशा प्रकारे आलेला आहे. तर बघू शकता इथे जो कप्स जे पफ आहे ते सुद्धा आपल्या प्रिन्सेस कटचे कटोरीसारखा सुद्धा आपला इथे पफ आलेला आहे आणि हे ब्लाऊज आपलं अंगात घातल्याच्या नंतर अगदी परफेक्ट असं बसणार आहे. तर बघू शकता इथे खूप सुंदर अशी इथे फिनिशिंग आणि फिटिंग आणि परफेक्ट आपलं शिवून तयार झालेलं आहे. तर कसा वाटला तर कमेंट करा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.